नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पिंपरी कॅम्प येथील रस्त्याच्या रुंदीकरणाचा प्रस्ताव सध्या विचाराधीन असून यामुळे येथील व्यावसायिक आणि विशेषतः सिंधी समुदायामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पिंपरी कॅम्पची बाजारपेठ ही सिंधी समाजाने अनेक वर्षांपासून विकसित केली असून या भागातील अनेक दुकाने रस्ता रुंदीकरणात बाधित होण्याची शक्यता आहे. शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि भविष्यातील विकासासाठी पिंपरी कॅम्प येथील काही रस्त्यांचे रुंदीकरण करण्याचा प्रस्ताव महापालिकेकडे विचाराधीन आहे. या प्रस्तावानुसार रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील जागा अधिग्रहित करून रस्ते मोठे केले जातील. यामुळे वाहतूक अधिक सुरळीत होईल अशी अपेक्षा आहे. पिंपरी कॅम्प हा भाग फाळणीनंतर भारतात आलेल्या सिंधी समुदायाने वसवलेला आहे. त्यांनी इथे मोठ्या कष्टाने आपली उपजीविका सुरू केली आणि हळूहळू एक गजबजलेली बाजारपेठ निर्माण केली. कपड्यांची दुकाने, किराणा दुकाने, इलेक्ट्रॉनिक्स, मिठाईची दुकाने अशा विविध प्रकारच्या व्यवसायांनी हा परिसर नेहमीच गजबजलेला असतो. पिंपरी कॅम्पची बाजारपेठ केवळ पिंपरी चिंचवड नाही तर आसपासच्या परिसरातील लोकांसाठीही खरेदीचे एक महत्त्वाचे केंद्र बनले आहे. या बाजारपेठेने अनेक कुटुंबांना आधार दिला असून पिढ्यानपिढ्या हे व्यवसाय इथेच सुरू आहेत. रस्ता रुंदीकरणाच्या प्रस्तावामुळे व्यापाऱ्यांमध्ये, विशेषतः सिंधी समुदायामध्ये तीव्र चिंता पसरलेली आहे. याची अनेक प्रमुख कारणे आहेत. अनेक दुकानांचा बराच मोठा भाग रुंदीकरणात जाण्याची शक्यता आहे. यामुळे दुकानांचे क्षेत्रफळ कमी होईल आणि व्यवसाय चालवणे अवघड होईल. काही दुकाने तर पूर्णपणे बाधित होण्याची भीती आहे. ज्यांची दुकाने बाधित होतील त्यांच्या पुनर्वसनाबद्दल अद्याप कोणतीही स्पष्टता नाही. पर्यायी जागा मिळेल की नाही, मिळाल्यास ती कुठे असेल आणि ती व्यवसायासाठी योग्य असेल का, याबाबत व्यापाऱ्यांमध्ये साशंकता आहे. अनेक वर्षांपासून एकाच ठिकाणी स्थिर झालेल्या व्यवसायाचे यामुळे मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. ग्राहकांचा जुना संपर्क तुटणे, नवीन ठिकाणी पुन्हा व्यवसाय उभा करणे यासाठी मोठा वेळ आणि पैसा खर्च होईल. पिंपरी कॅम्प येथील बाजारपेठ ही केवळ व्यवसायाचे ठिकाण नसून सिंधी समुदायासाठी ती एक सामाजिक आणि सांस्कृतिक ओळख आहे. या बदलामुळे त्यांच्या सामाजिक जीवनावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. अनेक व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांमध्ये मोठी गुंतवणूक केली आहे. रस्ता रुंदीकरणामुळे त्यांच्या या गुंतवणुकीचे भवितव्य धोक्यात आले आहे. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी सिंधी व्यापारी समुदाय आणि इतर व्यापारी संघटनांनी प्रशासनाकडे काही मागण्या केल्या आहेत. यामध्ये बाधित होणाऱ्या दुकानांना योग्य मोबदला किंवा पर्यायी आणि व्यवसायासाठी अनुकूल जागा उपलब्ध करून देणे, पुनर्वसनाबाबत स्पष्ट धोरण ठरवणे आणि व्यापाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या समजून घेणे यांचा समावेश आहे.
व्यापाऱ्यांनी आपला व्यवसाय आणि उपजीविका सुरक्षित राहावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पिंपरी कॅम्प येथील रस्ता रुंदीकरणाचा हा प्रस्ताव स्थानिक प्रशासनासमोर एक मोठे आव्हान उभे करतो. विकासाची गरज आणि स्थानिक व्यावसायिक समुदायाच्या हिताचे रक्षण करणे यांचा समतोल साधणे महत्त्वाचे आहे. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा Aph Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.